सरकार ग्रुप मुलगावकरांचा राजा सुद्धा निघाला. राजासोबत यमराज पळणार आहे.
ए रशी दाराचा तिकडं.
कॉकटेलची देखील गाडी सुटते पायथ्यावरनं. कॉकटेल सोबत बघा बलमा पळणार आहे. आणि गाडी आली पाहिजे बघा, लक्ष द्या. तिकडे कॉकटेल, तिकडे सुंदर वास्त्र, अतिशय सुंदर.
आत्ता आल्या शर्यतीमध्ये उजवी साईड जे आहेत.
जय वेतालेश्वर प्रसन्न हंजब रोहिदास मिनमिन यांच्या बॉस आणि आयुरा बोराडे यांचा वादल यांना जोर झाले शंकर प्रसन्न चांदई. अहो पवार भगवान तुम्ही स्टेज जावले आरोन झाले शोधतात बघा. अहो निघतील निघतील सांगितलं त्यांना.
चला भीमा लक्षण ओवाल हाल आपण गाडी काढायचे.
गणेश शेठ कदम सालवडकरांचा कॉकटेल आजच्या मैदानात बिंदोरचे गोलाचा मानकरी आपलं अभिनंदन. आणि मंगेश शेठ वैखरे, चेतन संतोष शेठ वैखरे वाक.